नमस्कार, स्वागत आहे तुमचं V share market क्लासेसमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्ही शेअर मार्केटमधून एक करोड रुपयांपेक्षा जास्त परतावा कसा घ्यायचा आहे ते. ठीक आहे, आपण पाहणार आहोत की कोणकोणत्या पद्धतीने आपल्याला गुंतवणूक करायची आहे. सर्वप्रथम शेअर मार्केट म्हणजे काय? शेअर मार्केट एक असं ठिकाण आहे की जिथे तुम्ही कंपन्यांचे शेअर्स खरेदी विक्री करून फायदा घेऊ शकता. मग त्यासाठी तुम्हाला डीमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे डीमॅट अकाउंट नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर जाऊन डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. बघा, आता तुम्हाला जेव्हा शेअर मार्केटमधून एक करोडपेक्षा जास्त रिटर्न हवे आहेत, अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. शेअर मार्केटमधून एक करोड रुपये जर तुम्हाला हवे असतील तर त्याच्यासाठी एक सोपी पद्धत आहे, ती म्हणजे लॉंग टर्म इन्वेस्टमेंट. म्हणजेच काय की तुम्हाला तुमची गुंतवणूक जी आहे ती दीर्घ कालावधीसाठी ठेवावी लागणार आहे. मग आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तेच तुम्ही सोप्या पद्धतीने कसे कमवू शकता. जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं की या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस माहीत नाही आहे, तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस माहीत नाही आहे, तरीही तुम्हाला गुंतवणूक करायची आहे आणि त्याच्यामधून पैसे घ्यायचे असतील तर त्यासाठी काय करावं लागणार. तर सर्वात प्रथम तुम्हाला इथे यायचं आहे निफ्टी ऑल इंडेक्समध्ये आणि इथे आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे इंडायसेस दिसणार आहेत. आता हे वेगवेगळे इंडायसेस जे आहे याचा अर्थ काय की ते त्या त्या क्षेत्रांना रिप्रेझेंट करत आहे. म्हणजेच निफ्टी बँक, निफ्टी ऑटो. आता निफ्टी बँक म्हणजे स्टॉक मार्केटमधील जेवढ्याही बँका आहेत त्या सर्वांना रिप्रेझेंट करणारा इंडेक्स जो आहे त्याचं नाव आहे निफ्टी बँक. ऑटोमोबाईल सेक्टरच्या संदर्भात जेवढ्याही कंपन्या आहेत त्याचं नाव आहे निफ्टी ऑटो इंडेक्स. तसंच F M C G, I T, media, metal, pharma हे वेगवेगळे क्षेत्र आहेत. मग सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व इंडायसेस जे आहेत ते एका पेजवर लिहून घ्यायचे आहे. आता यानंतर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला शेअर मार्केटमधलं कोणतीही माहिती नाही आहे तरीही तुम्हाला गुंतवणूक करायची, पण तुम्ही तुमच्या आजूबाजूला वेगवेगळ्या कंपन्या पाहतात ना की ज्या शेअर मार्केटमध्ये लिस्टेड आहेत. आता तुम्हाला काय करायचं, हे जे एवढे इंडायसेस आहेत या इंडायसेसपैकी तुम्हाला काय करायचे, तुम्हाला माहिती असणारे किंवा तुम्हाला त्यातलं थोडीफार ज्ञान आहे, माहिती असेल असे क्षेत्र तुम्हाला शोधायचे आहेत. मग ते क्षेत्र शोधल्यानंतर तुम्हाला त्यातले स्टॉक पाहायचे आहेत. जसं आता निफ्टी ऑटो इंडेक्स, मग निफ्टी ऑटो इंडेक्समध्ये एवढ्या कंपन्या आहेत, मग एवढ्या कंपन्यांपैकी तुम्हाला कोणकोणत्या कंपन्या माहीत आहे ज्या लहानपणापासून तुम्ही पाहिलेल्या आहे. एवढ्या बँक आहेत, मग तुमचे बँकेचे अकाउंट कोणकोणत्या खात्यामध्ये आहेत, कधीपासून तुम्ही व्यवहार करताय. मग तुम्हाला फक्त अशाच कंपन्या निवडायच्या आहेत की ज्यांचं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस तुम्ही वर्षानुवर्ष वापरलेलं आहेत किंवा वापरत आहात.
तसंच तुम्ही तेच प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस भविष्यातही वापरणार आहात. मग हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक इंडेक्समधून दोन दोन कंपन्या तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहेत. जसं निफ्टी ऑटोमध्ये मी या ठिकाणी टाटा मोटर्स आणि एक्साइड इंडस्ट्री घेतलेलं आहे. बँकेच्या हिशोबाने State Bank of India, Axis Bank घेतलेला आहे. मेटलच्या हिशोबाने वेदांता, टाटा स्टील घेतलेला आहे. मग तुम्हाला काय करायचंय, जे तुम्हाला इंडेक्स माहीत आहे त्याच्या रिलेटेड दोन स्टॉक तुम्हाला निवडायचे आहेत. मग हे दोन स्टॉक निवडून झाल्यानंतर तुम्हाला एक सोपी पद्धत करायची आहे. बघा, आपल्या एका वर्षात महिने असतात बारा, तुमच्याकडं इंडेक्स आहेत सहा आणि प्रत्येक इंडेक्समध्ये दोन कंपन्या तुम्ही घेताय, म्हणजेच काय सहा गुणिले दोन म्हणजे इथेही बारा कंपन्या झालेल्या आहेत. याचाच अर्थ काय होणार आहे की जेव्हा तुम्ही प्रत्येक कंपनीला एक महिना ॲलोकेट करायचा आहे, म्हणजेच काय होणार आहे, जसं मी या ठिकाणी केलेलं आहे की जानेवारीसाठी जर पाहायला गेला तर मी टाटा मोटर्स दिला आहे, फेब्रुवारीसाठी मी स्टेट बँक ऑफ इंडिया, मार्चसाठी मी मॅरिको कंपनी, एप्रिलसाठी सिप्ला, मेसाठी रिलायन्स इंडस्ट्री. प्रत्येक महिन्यासाठी तुम्हाला एक एक कंपनी ॲलोकेट करायची आहे. हे केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचं आहे की या कंपनीमध्ये एक तारखेला किंवा दोन तारीख ज्या वेळेस त्या महिन्यात शेअर मार्केट ओपन राहील सुरुवातीला तुम्हाला इथे यायचं आहे आणि त्या कंपनीचे शेअर्स खरेदी विक्री करायचे आहे. जसं मी जानेवारीसाठी टाटा मोटर्स ठेवलेला आहे, मग मी इथे येणार आणि टाटा मोटर्सवर क्लिक करणार. मग या टाटा मोटर्सवर क्लिक केल्यानंतर जसं समजा आज ती तारीख आहे आणि मी याचे काय करणार आहे, शेअर्स विकत घेणार आहे, पण कितीचे घ्यायचे, याच्यासाठी तुम्हाला एक अमाऊंट ठरवणं गरजेचं आहे की अशी अमाऊंट की जी तुम्ही मंथली बेसिसवर गुंतवणार आहात. या ठिकाणी मी तीन हजार रुपये महिन्याला गुंतवू शकतो. कधीपासून? आता माझ्याकडचा डेटा आहे दोन हजार एक सालापासून ते दोन हजार तेवीस सालापर्यंत. मग मी दोन हजार एक साली प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये गुंतवायला तयार आहे. दोन हजार दोनला प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये गुंतवायला तयार आहे. म्हणजेच काय झालं की जर या ठिकाणी मी पाहायला आलो तर काय होणार आहे, आता बघा टाटा मोटर शेअर प्राइस मी याच्यावर क्लिक केलं, मी हे सिम्बॉल कॉपी केलं आणि मी इथे आल्यानंतर हे सिम्बॉल जे आहे ते पेस्ट करत आहे. मग काय होणार आहे की माझ्यासमोर पूर्ण जे आहे टाटा मोटर कंपनीची शेअर्स प्राइस येणार आहे. एक दोन मिनिटं वेळ लागेल. आता बघा जानेवारी दोन हजार एक पासून ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत माझ्याकडे हा डेटा आलेला आहे. मग तुम्हाला काय करायचं, जसं मी सांगितलं की जानेवारी महिना इथे आला, जानेवारी दोन हजार एक किती किंमत होती शेअर्सची, तर त्यावेळेस किंमत होती सतरा रुपये. तर तीन हजार भागिले सतरा म्हणजे तुम्ही किती शेअर्स विकत घेतले, एकशे शहात्तर शेअर्स. तुमची गुंतवणूक झाली दोन हजार नऊशे ब्याण्णव रुपये, शिल्लक राहिले आठ रुपये.
तसंच पुन्हा जानेवारी दोन हजार दोनमध्ये तुम्ही आला, त्यावेळेस शेअर्सची किंमत होती एकोणीस रुपये. तीन हजार भागिले एकोणीस रुपये तुम्ही एकशे छप्पन्न शेअर्स विकत घेतले, राहिलेले पैसे शिल्लक राहिले. मग आता हे झाले प्रत्येक जानेवारी महिन्याचं. मग तसंच तुम्ही जर इथे पाहायला गेला तर फेब्रुवारी साठी कोणता दिलाय तुम्ही, स्टेट बँक ऑफ इंडिया हा शेअर दिलेला आहे. मग तुम्हाला काय करायचे, जसा फेब्रुवारी महिना येईल तसं तुम्ही काय करणार आहात, जर इथे गेला आणि या ठिकाणी जर पाहिला तर काय होणार आहे, एस बी I N हा डेटा तुमच्यासमोर कनेक्ट होईल. बघा मग या ठिकाणी काय करणार आहे, मी तीन हजार अमाऊंट सिलेक्ट केलेली आहे. मग आता हे फेब्रुवारी जे आहे ते दोन हजार एक पासून तेवीस पर्यंतचा डेटा आहे. मग फेब्रुवारी दोन हजार एकला स्टेट बँकेची एका शेअरची किंमत होती एकवीस रुपये बावन्न पैसे. मग तीन हजार भागिले एकवीस रुपये बावन्न पैसे मी एकशे एकोणचाळीस शेअर्स घेतले, दोन हजार नऊशे एक्क्याण्णवची गुंतवणूक झाली, आठ रुपये शिल्लक राहिलेले आहेत. मग असं मी प्रत्येक काय करणार आहे, महिन्याला त्या त्या कंपनीचे शेअर्स विकत घेत जाणार आहे. आणि हे जेव्हा मी पूर्ण शेअर्स विकत घेणार आहे तर त्यावेळेस मला काय झालं बघा, टाटा मोटरचे दोन हजार एक साली मी एकशे शहात्तर शेअर घेतले, दोन हजार दोन साली एकशे छप्पन. जशी किंमत वाढेल तशी तुमची शेअरची किंमत काय होणार आहे, नंबर ऑफ क्वांटिटी कमी होणार आहे. पण या ठिकाणी तुमचे जे इन्वेस्टमेंट आहे, आता उदाहरणार्थ फेब्रुवारी मी कोणत्या याच्यामध्ये केलं आहे, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. मग स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पूर्ण फेब्रुवारी महिना म्हणजे जानेवारी दोन हजार एक ते दोन हजार तेवीस, दोन हजार एक फेब्रुवारी, दोन हजार दोन फेब्रुवारी, दोन हजार तीन फेब्रुवारी, असे सर्व फेब्रुवारीचे जर मी मंथ कॅल्क्युलेट केले जे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, मग या सर्वांचे मिळून मी किती शेअर्स घेतलेत, पाचशे अठ्ठाव सातशे अठ्ठावन्न शेअर्स मी विकत घेतले आहेत. आणि माझी एकूण गुंतवणूक आहे त्रेसष्ट हजार पाचशे दहा रुपये आणि शिल्लक पैसे राहिलेले आहेत दोन हजार चारशे एकोणनव्वद रुपये. मग हे केल्यानंतर मी हे डेटा इथे टाकलं. तर आता बघा, मी प्रत्येक जानेवारी महिन्यात काय केलंय, टाटा मोटरचे शेअर्स विकत घेतले. यावेळेस मला टाटा मोटरमध्ये टेक्निकली काय चालू आहे, फंडामेंटली काय चालू आहे काहीही माहीत नाहीये किंवा मला त्याच्याशी देणं घेणं नाही. मला काय ठरवलेलं आहे, एक महिना त्याचा हा शेअर आहे, एक तारीख दोन तारीख ज्या तारखेला शेअर मार्केट ओपन असेल त्या तारखेला मी जी माझी अमाऊंट ठरलेली आहे तीन हजार रुपये, तेवढ्या किमतीचे मी शेअर्स तिथं विकत घेणार आहे. मग अशा या प्रत्येक कंपन्यांचे जर तुम्ही शेअर्स विकत घेत गेला तर काय होणार आहे, इथे पहा तुम्ही ज्या पूर्ण टाटा मोटर्समध्ये बहात्तर हजार रुपये गुंतवले, स्टेट बँकेमध्ये त्रेसष्ट हजार, मॅरिको कंपनीमध्ये चौसष्ट हजार, सिप्लामध्ये साठ हजार, रिलायन्समध्ये अठ्ठावन्न हजार, चौसष्ट हजार वेदांता, अशी तुमची एकूण मिळून जर तुम्ही गुंतवणूक केली तर ती आली सात लाख एकसष्ट हजार चारशे एकोणीस रुपये. पण ही रिमाइनिंग अमाऊंट आपण जर सोडली तर इथे काय होणार आहे, तुमची गुंतवणूक आहे सात लाख सॉरी बहात्तर हजार, तुम्ही एकूण शेअर्स विकत घेतले सातशे एक्क्याण्णव, सो बहात्तर हजार भागिले सातशे एक्क्याण्णव म्हणजे तुमची सरासरी किंमत येणार आहे एक्क्याण्णव रुपये टाटा मोटर्सची. स्टेट बँक ऑफ इंडियाची येणार आहे त्र्याऐंशी रुपये, मॅरिकोची येणार आहे पंधरा रुपये, स्टेट सिप्लाची येणार आहे एकशे पंच्याण्णव रुपये. पण तेच जर तुम्ही आज पाहायला गेलात तर काय होतंय की आजची किंमत किती आहे, जर तुम्ही इथं पाहता असाल तर टाटा मोटरची आजची किंमत आहे नऊशे बहात्तर रुपये. म्हणजे नऊशे बहात्तर रुपये गुणिले तुमच्याकडे एकूण शेअर्स किती आहे सातशे एक्क्याण्णव रुपये, म्हणजेच काय झालं नऊशे बहात्तर गुणिले सातशे एक्क्याण्णव किती आले रुपये, सात लाख एकोणसत्तर हजार तीनशे सहासष्ट रुपये. हा तुम्हाला काय एकट्या टाटा मोटर्सच्या शेअरने दिलेला परतावा आहे पाठीमागील तेवीस वर्षामध्ये. तेच जर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पाहायला गेलं सहा लाख चौतीस हजार आठशे पंचवीस रुपये. मॅरिको कंपनीमध्ये पाहायला गेलं तर मॅरिको कंपनीने तुम्हाला पंचवीस लाख सत्याहत्तर हजार नऊशे बावन्न रुपये परतावा दिला नाही. आणि या सर्वांची जर तुम्ही एकत्रित करून पाहिलं तर त्याची किंमत येते एक करोड सदतीस लाख एक्क्याण्णव हजार दोनशे दोन रुपये. बघा या ठिकाणी मी जे शेअर्स घेतले आहेत ते एक तुम्हाला अभ्यासासाठी दाखवलेले आहेत. हे शेअर्स मी तुम्हाला रेकमेंड करत नाही, तुम्ही तुमचा अभ्यास करून हे शेअर्स घ्यायचे आहेत का नाही ते ठरवायचं. जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही आमचा बेसिकचा शेअर मार्केटचा क्लासही करू शकता, त्याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. पण तुम्ही ज्या कंपनीचे प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस वापरत आहात त्याच कंपन्या तुम्हाला काय करायच्या, सिलेक्ट करायच्या आहेत. आणि हे जर तुम्ही पाहायला गेलं तर हे तुमचे आत्तापर्यंतचे रिटर्न तुम प्रत्येक कंपनीने तुम्हाला दिलेले आहेत. पण यासाठी तुम्हाला दोन तीन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ते म्हणजे इथे तुम्हाला कन्सिस्टंटली बेसिसवर गुंतवणूक करायची आहे. दुसरी गोष्ट, तुमचा जो दृष्टिकोन आहे तो दीर्घ कालावधीसाठी हवा आहे. तीन वर्षे पाच वर्षात एवढे पैसे तुम्हाला होणार नाहीयेत. जेव्हा तुम्ही पुढचे पंधरा वर्षे वीस वर्षाच्या हिशोबाने दृष्टिकोन ठेवणार आहात तेव्हा आणि तेव्हाच तुम्हाला काय होणार आहे, हा परतावा मिळणार आहे. बर, प्रत्येक शेअर्स जे तुम्ही घेणार आहात त्याच्यामध्ये जोखीम आहे, हे तुम्ही तुमचा अभ्यास करून गुंतवणूक करायची का नाही हे तुम्ही पाहणार आहात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांबरोबर शेअर करा. तुम्हाला स्टॉक मार्केटमधील अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही आमचा हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. धन्यवाद.